महाडच्या सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात मागील 3 दशकांपासून कार्यरत असलेल्या रंगसुगंध महाड या संस्थेतर्फे राबविण्यात येणाऱ्या पर्यावरणाची पुस्तकबाग या उपक्रमाचा शुभारंभ नुकताच हुतात्मा स्मारक महाड येथे विशेष मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात पार पडला. बाळगोपाळांसाठी गेली 28 वर्षांपासून अविरतपणे हा उपक्रम संस्थेतर्फे राबविला जात आहे. कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष सुधीर शेठ यांच्या प्रास्ताविकाने झाली. सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत करून पुस्तकबाग उपक्रमाची संपूर्ण माहिती त्यांनी उपस्थितांना यावेळी करून दिली. 9 ते 30 एप्रिल या कालावधीत पुस्तक बागेमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये मनोरंजन, भटकंती, वेगवेगळ्या स्पर्धा, मुलाखती, पर्यावरण रॅली, मार्केट डे असे विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी व्यासपीठावर सेंट झेवियर स्कूल महाडचे चेअरमन श्री जॉन्सन डिसुजा, सुंदरराव मोरे महाविद्यालय पोलादपूरचे प्राध्यापक समीर बुटाला, दानशूर सामाजिक प्रणेते लादूलाल जैन, राजकीय नेते धनंजय देशमुख, माजी नगरसेवक सुनील अगरवाल, प्रसिद्ध बालरोगतज्ञ तथा व्याख्याते डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर, शाहीर गंगाधर साळवी, अक्षरशिल्पचे नरेंद्र महाडिक, कोमसाप जिल्हा समन्वयक अ. वी. जंगम आदी मान्यवर मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी यावेळी थोडक्यात आपली मनोगते व्यक्त करून रंगसुगंधच्या पुस्तकबाग उपक्रमाचे भरभरून कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक योगेश देवघरकर यांनी तर कार्यक्रमाची सांगता सौ प्रणाली वनारसे यांच्या आभारपर मनोगताने करण्यात आली. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये विविध खाजगी व व्यावसायिक संस्थांमार्फत भरमसाठ शुल्क आकारून समर कॅम्प व तत्सम विविध प्रकारचे उपक्रम राबविले जात असतानाच रंगसुगंध या संस्थेमार्फत निस्वार्थी पद्धतीने गेली 28 वर्षे बालदोस्तांसाठी विनामूल्य स्वरूपात हा उपक्रम राबविला जात असल्याने पालकवर्गात देखील रंगसुगंध संस्थेविषयी मनस्वी आदर असून आपल्या पाल्याला पुस्तक बागेत सहभागी होण्यासाठी पाठविण्याकडे त्यांचा विशेष कल असतो. रंगसुगंध परिवारातील विकास सासने, सुनील भंडारी, विकास रोडे, राजाराम पाटील, संदीप शेलार, माधव जोशी, उल्हास दरेकर यांचे विशेष मार्गदर्शन व सहकार्य नेहमीच या उपक्रमासाठी लाभते. यंदा देखील मोठ्या उत्साहात हा उपक्रम सुरू झाला असून कुमारी कारवी वनारसे, कुमारी आर्या सकपाळ आणि कुमारी रिया नगरकर या यंदाच्या पुस्तकबाग उपक्रमाच्या प्रमुख असून श्री उदय दळवी हे प्रमुख संयोजक आहेत. तरी सर्व बालदोस्तांनी यंदाच्या या उपक्रमामध्ये सहभागी होऊन खेळण्या बागडण्याचा आणि भटकंतीचा मनमुराद आनंद लुटावा असे आवाहन रंगसुगंध परिवारातर्फे करण्यात येत आहे.
हुतात्मा स्मारकासारख्या अशा ह्या वास्तूमध्ये या पुस्तक बागेचा, तेही पर्यावरणाची पुस्तक बाग ही नवीन संकल्पना बघायला मिळाली आणि सुधीरभाई यांचा मला खरंच खऱ्या अर्थाने हेवा वाटतो, कारण हे एक शिक्षण क्षेत्राशी निगडीत असलेला उपक्रम आहे जो कोणत्याही शिक्षण संस्थेने राबवलेला नाही, परंतु सुधीरभाईसारख्या एक जातीवंत शिक्षक, ज्यांनी शिक्षकी पेशा राबवला नाही, परंतु शिक्षकांचं काम त्यांनी अविरतपणे गेली 29 वर्षे चालवलेलं आहे आणि या हुतात्मा स्मारकाला एक सजीव स्वरूप निर्माण करून दिलेलं आहे. आणि या पुस्तक बागेमध्ये जे विद्यार्थी घडत गेले आजपर्यंत 29 वर्षापासून, त्यांचा इतिहास संपूर्ण अहवाल आम्हाला ऐकायला मिळालेला आहे. अभिमान वाटतो, महाडसारख्या सांस्कृतिक शहरामध्ये हे असे उपक्रम पाहायला मिळत आहेत. मी त्यांच्या या वाटचालीस शुभेच्छा देतो सुधीरभाईंना आणि त्यांच्या संचालक मंडळांना, तसेच इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांच्यामध्ये सुद्धा जे विद्यार्थी घडत जातील त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
आज खऱ्या अर्थाने मला खूप आनंद होत आहे की महाड या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये गेली 28 वर्ष रंगसुगंध या माध्यमातून श्री सुधीर शेठ हा पुस्तक वा हा अभिनव उपक्रम राबवत आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या चार भिंतीच्या बाहेर जाऊन त्यांना पुस्तकांची आवड निर्माण व्हावी, विविध कथा गोष्टी त्यांनी वाचाव्यात, त्यांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी. कारण असं म्हणतात की वाचनाची आवड माणसाला जीवनाची दिशा दर्शवते. पण या पुस्तक बाग उपक्रमात गेली 28 वर्ष सुधीर काका आणि त्यांच्या सर्व टीमनी केलेल्या कामाची यशाची त्यांना पोच पावती मिळालेली आहे. अनेक विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धेमध्ये विविध क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तुंग भरारी घेतलेली आहे आणि अशा या कार्यक्रमास आज येण्याची संधी मिळाली. या ठिकाणी महाडमधील जे येणारे नागरिक आहेत त्यांच्याशी आणि विद्यार्थ्यांशी हितगुज करता आलं, याच्यामध्ये खूप आनंद झाला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.